Good afternoon, all of you. Today we are going to start our new lesson, and the title of the lesson is A Heroine of the Sea. A Heroine of the Sea. What is the meaning of the title in Marathi? It means that a girl who works bravely and save some people's life on the sea. On the sea. म्हणजे ही गोष्ट एका अशा मुलीची आहे की जी मुलगी जहाजाचा जेव्हा अपघात होतो, त्या अपघातामध्ये जहाज तुटफूट झाल्यानंतर काही लोक जेव्हा समुद्रामध्ये पडतात, डुबायला लागतात, तर त्या डुबणाऱ्या लोकांना कसं वाचवते याची ही एक स्टोरी आहे. याची ही एक स्टोरी आहे. पहा. तर आता यातला फर्स्ट पॅरेग्राफ पहा, लक्ष द्या सगळ्यांनी. Around the rocky coast of England stand many lonely lighthouses. आता इंग्लंड काय? इंग्लंड एका देशाचं नाव. इंग्लंड एका कशाचं नाव आहे आपल्या देशाचं. पहा, इंग्लंड जो देश आहे, छोटूसा एक युरोपमधला एक लहानसा देश आहे. त्या देशाच्या कोस्ट, कोस्ट म्हणजे किनाऱ्याभोवती. किनारा म्हणजे काय? समुद्र किनारा. किनारा म्हणजे काय म्हटलं? समुद्र. इंग्लंड हा जो देश आहे, त्या देशाच्या भोवती जो समुद्र किनारा आहे, त्या समुद्र किनाऱ्याच्या लगत काठाकाठाने अनेक लाईट हाऊसेस आहे. काय म्हणलं? अनेक लाईट हाऊस. आता लाईट हाऊसेस म्हणजे काय? याला मराठीत जर म्हणलं, याचा अर्थ होतो दीपस्तंभ. काय होतं याला? दीपस्तंभ. आता एकदम आपल्याला समजणार नाही की दीपस्तंभ म्हणजे कसा असतो, काय असतो. पहा, आता तुम्ही मोबाईलचे टॉवर पाहिले आहे का? मोबाईलचे टॉवर्स पाहिले आहे का? BSNLचं ऑफिस, आपले मोबाईलचे टॉवर्स पाहिलेले आहे? किंवा एखादी इंडस्ट्री, एखादी कंपनी, एखादा कारखाना पाहिला असेल, त्यातून कधी तुम्हाला एखादी चिमणी त्यातून धूर बाहेर निघताना किंवा जाळा निघत असताना, आग निघत असताना बाहेर पाहिलं कधी असं? पहा, तसंच लाईट हाऊसेस राहते. समुद्राच्या काठावर, किनाऱ्यावर लाईट हाऊसेस असतात उंच, पण खाली त्याचा बेसमध्ये खूप मोठं असते, एक प्रकारे घर असते आणि वर पायऱ्यावर चढून गेल्याच्यानंतर वर एक व्यक्ती उभा राहू शकेल आणि समुद्रावरून येणारे जे जहाज आहे त्या जहाजांना काहीतरी धोक्याची सूचना देऊ शकेल, असं एक ठिकाण वर असते. जसं एखादा तुम्ही जर पाहिलं, आपल्या देशाच्या बॉर्डरवर काही सैनिकांच्या चौकी असतात. काय असतं तिथे? चौकी. पहा, उंच बनवलेले असतात आणि ते वरून पाहत राहतात, पेट्रोलिंग करत राहतात, लक्ष ठेवून राहतात. कधी कधी टेलिस्कोप, दुर्बिणनी पाहत राहतात. ते पाहिलं कधी असं? तर तसं हे लाईट हाऊस आहे. काय आहे? Light house. आणि या लाईट हाऊसमधून लाईट देऊन, म्हणजे प्रकाश उजेड दाखवून त्यांना अशी वॉर्निंग दिली जाते की समोर येण्यामध्ये धोका आहे, समोर येण्यामध्ये काहीतरी डेंजर आहे. तर इंग्लंड जो देश आहे त्याच्या किनाऱ्याभोवती बरेचसे दूर दूर असे एकांतातले लाईट हाऊसेस आहे. काय म्हणलं? Light houses.
लक्षात ठेवा. Their lights shining across the sea. आणि हे जे लाईट हाऊसेस आहे, यांचा जो प्रकाश आहे, लाईट, हा समुद्रावर दूरदूरपर्यंत जातो. समुद्रावर काय म्हणलं? दूरदूरपर्यंत. एखादा फोकस शब्द पाहिला का तुम्ही? फोकस ऐकला का? असा फोकस फिरत राहतो तो दूरदूरपर्यंत, लांब लांबपर्यंत. या लाईट हाऊसेसमधून जो निघणारा लाईट आहे हा दूरपर्यंत जातो समुद्रावर, जहाजापर्यंत म्हणलं तरी चालेल. कुठपर्यंत म्हणलं तरी चालेल? जहाज. पहा, पुढे म्हणते, Warn sailor at night of dangerous rocks. आणि हे जे लाईट हाऊसमधून येणारे जे लाईट्स आहे, फोकस आहे, हे काय करतात? जहाज चालवणारे जे सेलर आहे, ज्याला आपण म्हणतो खलाशी किंवा नाविक, त्या खलाशांना, त्या नाविकांना रात्रीच्या वेळी खास करून हे जे लाईट हाऊसमधून निघणारे जे लाईट आहे, प्रकाश आहे, हे त्यांना काय करते? अलर्ट करते, सावध करते. काय करते? सावध, की समोर येऊ नका, तुम्ही ज्या दिशेने येत आहे समोर, त्या दिशेला मोठे मोठे खडक आहे, त्या खडकांवर जर जहाज आदळल्या गेलं तर जहाजाचा ॲक्सिडेंट होईल, जहाज तुटफूट होऊन जाईल. म्हणून ते लाईट हाऊसेसमधून जे फोकस निघतात ते त्या सेलर्सला एक प्रकारे वॉर्निंग देतात. काय देतात? वॉर्निंग. आणि खास करून केव्हा? रात्रीच्या वेळी. खास करून केव्हा म्हणलं? रात्रीच्या वेळी. केव्हा म्हटलं? रात्रीच्या वेळी. पहा, When they see the lights, sailors take their ship far out to sea. आणि जेव्हा मग लाईट हाऊसमधून येणारे हे जे लाईट आहे किंवा फोकस आहे, हे सेलर जेव्हा पाहतात तर त्यांना लक्षात येते की आपल्याला वॉर्निंग मिळत आहे. आणि म्हणून ते सेलर्स, ते खलाशी जे आहे, आपल्या जहाजाला समुद्र किनाऱ्याकडे येण्यापासून रोखतात आणि मागे दूरवर कुठंतरी किंवा योग्य दिशेनं मागे बरोबर घेऊन जातात. त्यांना लक्षात येऊन जाते की पुढे आपल्या धोका आहे, काहीतरी संकट आहे आणि जर आपण जहाज पुढे चालवत गेलो तर आपल्या जहाजाचा ॲक्सिडेंट होऊ शकेल. म्हणून ते जहाजाला पुढे न नेता, किनाऱ्याकडे न नेता मागे घेऊन जातात आणि योग्य दिशेला, दुसऱ्या दिशेला ते टर्न करून घेऊन जातात. When they see the lights, sailors take their ship far out to the sea. But sometime fierce storm drive ship on to the rocks. पण कधी कधी काय होते, खलाशी जहाजाला बरेचदा मागे तर घेऊन जातात, पण बरेचदा समुद्रावर जे स्टॉर्म, वादळ आलेले असतात. काय आलेले असतात म्हणलं? वादळ. हे वादळ काय करतात? जहाजाला जबरदस्तीनं किनाऱ्याकडे ढकलतात. कशाकडे ढकलतात म्हणलं? किनाऱ्याकडे, काठाकडे, समुद्राच्या काठाकडे, जमिनीकडे ढकलतात जबरदस्तीनं. कोण म्हणलं आपण? स्टॉर्म. स्टॉर्म म्हणजे काय म्हटलं? वादळ. काय म्हटलं? वादळ. जबरदस्तीनं जहाजांना किनाऱ्याकडे ढकलतात. सेलरची इच्छा नसताना सेलर मागे मागे जाण्याचा प्रयत्न करतो, पण वादळ त्या जहाजाला जबरदस्तीनं किनाऱ्याकडे ढकलते, फोर्स करते.
This is the story of a brave girl. ही कथा, ही गोष्ट, ही कहाणी एका शूर मुलीची आहे, धाडसी मुलीची आहे. अँड ऑफ ए शिपरेक, आणि एका जहाजाच्या झालेल्या अपघाताची आहे. एका जहाजाच्या झालेल्या काय म्हटलं? अपघाताची. On the rocks one night in 1838. आणि ही घटना, जहाजाच्या अपघाताची घटना ही केव्हा घडली होती? 1838मध्ये. केव्हा म्हटलं? 1838मध्ये ही गोष्ट, ही घटना घडलेली आहे. आणि तेव्हा या मुलीने जे काम केलं त्याबद्दल ही स्टोरी आपल्याला सांगते. Grace was the daughter of a lighthouse keeper. आता ग्रेस त्या मुलीचं नाव, ज्या मुलीची ही स्टोरी आहे त्या मुलीचं नाव काय म्हटलं? ग्रेस. काय म्हटलं? ग्रेस. काय म्हटलं? ग्रेस. ती एका लाईट हाऊस कीपरची मुलगी होती. म्हणजे जो लाईट हाऊसवर काम करणारा व्यक्ती आहे, लाईट हाऊसवर काम करणारा काय म्हणलं? व्यक्ती, त्याची ही मुलगी होती ग्रेस. त्याची ही मुलगी काय होती म्हणलं? Grace. She had lived all her life in lonely lighthouses far away from towns and cities. आता ग्रेस जे आहे तिनं तिचं जे आयुष्य आहे हे आयुष्य गावापासून, शहरांपासून दूरवर एकांतात असलेल्या तिचे वडील ज्या लाईट हाऊसवर काम करायचे त्या लाईट हाऊसवर तिनं आपलं आयुष्य, आत्तापर्यंतचं जीवन तिथंच ती जगली होती, तिथंच ती राहिली होती त्या लाईट हाऊसवर. तिच्या लाईट हाऊसच्या जवळ कोणतंही गाव नव्हतं, कोणतंही शहर नव्हतं, एकही नव्हतं. Their nearest neighbours were many miles away. आणि ही जी ग्रेस होती हिचे जे नेबर्स होते, नेबर्स म्हणजे शेजारी, नेबर्स म्हणजे काय होते? शेजारी. हे शेजारी यांच्या लाईट हाऊसपासून मेनी माइल्स अवे, अनेक मैल दूरवर राहायचे. अनेक मैलवर काय म्हणलं? दूरवर राहायचे. अनेक मैल, किलोमीटर शब्द ऐकलेला आहे, किलोमीटरसारखंच मैल, अनेक मैल दूर दूरपर्यंत यांच्या शेजारी कोणीच नव्हतं असा अर्थ. Next, but Grace father was a wise and educated man. पण ग्रेसचे जे वडील होते ते अतिशय वाईज, हुशार होते, एज्युकेटेड, सुशिक्षित होते, शिकलेले होते, त्यांनी शिक्षण घेतलेलं होतं. Who brought up his children very carefully. आणि ग्रेसच्या वडिलांनी ग्रेसच्या बहिणीला, भावाला, ते जे भावंड होते त्या सगळ्यांना त्यांनी शिकवलं, त्यांना शिकवलं आणि त्यांची काय म्हणते ब्रॉटअप केअरफुली, त्यांना अतिशय काळजीपूर्वक लहानाचं मोठं केलं. लहानाचं काय केलं? मोठं. ग्रेसच्या वडिलांनी ग्रेसला, तिच्या इतर बहीण भावांना, सगळ्यांनाच लहानाचं मोठं केलं, लक्ष देऊन मोठं केलं, सगळ्यांना शिकू दिलं.
Grace and her brothers and sister were all taught to read and write. ग्रेसला, तिच्या सगळ्या भावांना, बहिणीला वडिलांनी रीड अँड राईट, वाचायला आणि लिहायला शिकवलं. वाचायला आणि काय करायला म्हटलं? लिहायला शिकवलं. Their father also taught them to be honest. ग्रेसचे वडील त्यांच्या सगळ्या मुलांना, ग्रेससोबत सगळ्या इतर मुलांनाही काय सांगायचे की आपण आपल्या आयुष्यामध्ये कसं असलं पाहिजे? ऑनेस्ट, प्रामाणिक असलं पाहिजे. कसं असलं पाहिजे? प्रामाणिक. कसं असलं पाहिजे? प्रामाणिक असलं पाहिजे, इमानदार असलं पाहिजे. अँड ब्रेव, त्याचबरोबर आपण धीट असलं पाहिजे, शूर असलं पाहिजे. धीट असलं पाहिजे किंवा काय असलं पाहिजे? शूर, शूर असलं पाहिजे. अँड अनसेल्फिश, आपण निस्वार्थी असलं पाहिजे. कसं असलं पाहिजे आपण? निस्वार्थी, मतलबी नसलं पाहिजे, निस्वार्थी असलं पाहिजे. पहा, तीन गोष्टी सांगितल्या. एक सांगितलं प्रामाणिक, नंतर सांगितलं शूर आणि त्यानंतर सांगितलं निस्वार्थी. कसं काय सांगितलं? निस्वार्थी असलं पाहिजे. असं ग्रेसच्या वडिलांनी तिच्या सगळ्या बहीण भावांना शिकवण दिली होती, सांगितलं होतं. Now I ask you some easy questions, try to answer them. In which country or in which nations did the Grace live? म्हणजे ग्रेस ही मुलगी कोणत्या देशामध्ये राहत होती? ग्रेस ही मुलगी कोणत्या देशामध्ये राहायची? तिच्या देशाचं नाव काय? आपल्याला या स्टोरीमध्ये आलेलं आहे. हात वर करा आणि सांगायचा प्रयत्न करा. उभे राहून सांगायचं आहे. Try to answer. उभे राहा. एकाच आन्सर, एक वर्डमध्ये सांग.
England.
England. Is it right? Second question, what is the name of the girl in this story? What is the name of the girl in this story? या कथेमधली, या स्टोरीमधली जी मुलगी आहे त्या मुलीचं नाव हे आपल्याला पाहिजे. काय, फक्त एक इझी नाव आहे, सांगता येईल? उभं राहा.
Grace.
Grace. Is it correct? Very good. Sit down. Their children some qualities, three qualities. Which are they? Which are these qualities? Stand up, give answer.
Honest, brave, unselfish.
Very good. Sit. We have already completed our two paragraphs in this lesson. Do you understand? Okay.